नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण आषाढ तळणमध्ये फणसाचे घारगे कसे करायचे ते पाहू. फणसाचे घारगे करण्यासाठी दोन वाट्या फणसाचा गर घ्यायचा आहे. मी हा गर आधीच फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवला होता. आषाढ तळण किंवा आखाडात तळण हे आषाढ महिना पूर्ण तळणीचे नवीन नवीन प्रकार करून पाळला जातो. दोन वाट्या फणसाचा गर मोजून घ्यायचा. एका भांड्यात हा मोजलेला गर काढून घ्यायचा. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता या फणसाच्या गरामध्ये दीड वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा. फणसाच्या गोडीप्रमाणे गूळ कमी किंवा जास्त करू शकता. आता हा गर आणि गूळ छान मिक्स करून घ्यायचा. गुळाचे खडे फणसाच्या गरामध्ये एकजीव होण्यासाठी मिक्सर जारमध्ये घालून बारीक करून घ्यायचे. आता हा गर मिक्सरमधून काढल्यामुळे छान एकजीव झाला आहे. गूळही छान विरघळला आहे. आता हा गर पुन्हा भांड्यात काढून घ्यायचा. आता या गरामध्ये एक टेबलस्पून खसखस घालायची, एक टीस्पून वेलची पावडर घालायची, अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. आता या मिश्रणात एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा घालायचा. हे मिश्रण पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता या मिश्रणात मावेल एवढी कणिक घालायची. या मिश्रणात बरोबर अडीच वाटी गव्हाचे पीठ बसले आहे. आता हे मिश्रण छान घट्ट मळून घ्यायचं. फ्रेंड्स, नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. आता या कणकेत एक टेबलस्पून तेल घालून पुन्हा एकदा कणिक छान मळून घ्यायची. आता ही कणिक छान मळून झाली आहे. आता ती पंधरा मिनिटं झाकून ठेवायची. या कणकेत रवा घातल्यामुळे तो छान मुरला पाहिजे. आता या कणकेचा मोठा उंडा घ्यायचा आणि या उंड्याची एक मोठी पोळी लाटून घ्यायची. ही पोळी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही लाटायची नाही. मध्यम जाडीची पोळी लाटून घ्यायची आणि आपल्याला हव्या त्या आकारात गोल किंवा चौकोनी डब्याच्या साहाय्याने दाबून पुऱ्याचे आकार द्यायचे. मी चौकोनी डब्याच्या साहाय्याने पुऱ्या करून घेत आहे. अशा प्रकारे सर्व पुऱ्या करून घ्यायच्या. छान आकारच्या पुऱ्या तयार करून झाल्या आहेत.
कढईत तेल गरम करून त्यात ह्या पुऱ्या मंद आचेवर तळून घ्यायच्या. लालसर सोनेरी रंग येईपर्यंत या पुऱ्या तळून घ्यायच्या. फ्रेंड्स, पहा या पुऱ्या छान टम्म फुगल्या आहेत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. या पुऱ्या छान फुगलेल्या राहण्यासाठी टूथपिकच्या सहाय्याने किंवा पिण्याच्या सहाय्याने एक छोटे होल पाडून घ्यायचे. यामुळे या पुऱ्यातली हवा निघून पुऱ्या छान फुगलेल्या राहतात. फणसाचे घारगे तयार आहेत. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.